शिवरायांचा छावा या चित्रपटाची कमाई आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊयात. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जास्त नाही, छोटाच व्हिडिओ बनवेल मी. तर हा चित्रपट जो आहे 16 फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस आला होता. 2024 सर्वात मोठं ग्रँड रिलीज या चित्रपटाला आतापर्यंत भेटलेलं आहे, कारण की 400पेक्षाही जास्त स्क्रीन्स आणि त्यासोबत दिवसाला 1200पेक्षा जास्त शोज या चित्रपटाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते चालले होते. एवढं मोठं ग्रँड रिलीज या चित्रपटाला भेटलं होतं. चांगल्या प्रकारचे मीडियम म्हणता येईल रिव्ह्यूज भेटले, ते मिक्स रिव्ह्यूज या चित्रपटाला भेटले होते. चित्रपटाचे बजेट जर सांगायला गेलं तर 10 कोटी रुपये या चित्रपटाचे बजेट होते आणि चित्रपटाच्या टीमकडून जे पहिल्या 4 दिवसांचा ऑफिशियल आकडा आला होता तो 5 कोटी 12 लाख रुपयांचा होता. म्हणजे चित्रपटाच्या टीमकडून जे सांगण्यात आलेलं आहे, चित्रपटाने 4 दिवसामध्ये 5 कोटी 12 लाख रुपये कमवलेले आहेत. आपल्या 4 दिवसाची कमाई म्हणजे अर्धे बजेट चित्रपटाने जवळपास 4 दिवसामध्येच रिकव्हर केलेले आहे. आता माझ्याजवळ वेगवेगळ्या वेबसाईटनुसार जे आकडे आलेले आहेत ते जर सांगायला गेलं तर 4 दिवसाचे ओके आकडे आहेत की 5 कोटी 12 लाख रुपये कमवलेले आहेत. परंतु सध्या चित्रपटाचा दहावा दिवस, दहाव्या दिवसापेक्षा जास्त दिवस झालेले आहेत आणि सध्या चित्रपटाची 9-10 दिवसांची कमाई जर सांगायला गेलं तर ती जवळपास 8 कोटींच्याही पुढे जे आहे ते गेलेले आहे, अशी माझ्याजवळ आकडे आहेत. चित्रपटाचे बजेट 10 कोटी रुपये आहे आणि 9-10 दिवसांची कमाई जी आहे 8 कोटींच्या पुढे जे आहे ते गेलेली आहे. त्यामुळं हा चित्रपट जो आहे बजेटनुसार ठीकठाक कमाई करत आहे. खूपच चांगली म्हणता येणार नाही, परंतु एक ठीकठाक कमाई हा चित्रपट जो आहे ते करत आहे. त्यामुळे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती ॲव्हरेज तरी होईल असं आपण म्हणू शकतो. तर तुम्ही शिवरायांचा छावा हा चित्रपट जो आहे बघितलेला आहे का नाही, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते सांगा. Thank you.